आजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादी पुरस्कृत रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने 19 जागा जिंकत आजरा कारखान्यावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकविला. तर भाजप, काँग्रेस, शिवसेना शिंदे व ठाकरे गट यांच्या चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीला एका जागेवर यश मिळवता आले. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनाखाली रवळनाथ आघाडी तर माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार विनय कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळोबादेव आघाडीने निवडणूक लढवली होती. मोठ्या चुरशीने झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी आघाडीने सुमारे 1000 मतांच्या फरकाने जागा जिंकल्या. या निवडणुकीत विद्यमान 9 संचालक पराभूत झाले. विद्यमान अध्यक्ष सुनील सिंत्रे, अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक चराटी, गोकुळच्या विद्यमान संचालिका अंजनाताई रेडेकर, उमेश आपटे व जयवंतराव शिंपी यांचे चिरंजीव अभिषेक शिंपी यांना पराभवाचा सामना करावा लागला. उत्पादक गटानुसार उमेदवारांना मिळालेली मते. उत्पादक गट नंबर 1 उत्तूर मडिलगे, रवळनाथ विकास आघाडी, मारुती घोरपडे उत्तूर 8562 विजयी. दीपक देसाई मडिलगे 8498 विजयी. वसंतराव धुरे उत्तूर 8753 विजयी. चाळोबा विकास आघाडी, प्रकाश चव्हाण चव्हाणवाडी 7038 पराभूत. उमेश आपटे उत्तूर 8073 पराभूत. भिकू गुरव मडिलगे 7360 पराभूत. गट नंबर 2 आजरा शृंगारवाडी गट, रवळनाथ विकास आघाडी, मुकुंद देसाई आजरा 8691 विजयी. शिवाजी नांदवडेकर वाटंगी 8040 विजयी. सुभाष देसाई सिरसंगी 8231 विजयी. चाळोबा विकास आघाडी, अशोक चराटी आजरा 7495 पराभूत. अभिषेक शिंपी आजरा 7385 पराभूत. विजय देसाई वाटंगी 7067 पराभूत. अपक्ष दिगंबर देसाई सिरसंगी 126 पराभूत. महादेव होडगे MA कोंड 80 पराभूत. तुळसाप्पा पवार देऊळवाडी 231 पराभूत. गट नंबर 3 पेरणोली गवसे गट, रवळनाथ विकास आघाडी, उदयराज पवार पेरणोली 8555 विजयी. रणजित देसाई सुलगाव 8693 विजयी. गोविंद पाटील घाटकरवाडी 8351 विजयी. चाळोबा विकास आघाडी, राजेंद्र सावंत पेरणोली 6930 पराभूत. दशरथ अमृते हाल्लोळी 7162 पराभूत. सहदेव नेवगे गवसे 7035 पराभूत. अपक्ष शांताराम पाटील दाभिल 381 पराभूत. शामराव बोलके माद्याळ 160 पराभूत. गट नंबर 4 भादवण गजरगाव गट, रवळनाथ विकास आघाडी, MK Desai Saroli 8800 विजयी. राजेश जोशीलकर भादवण 8760 विजयी. राजेंद्र मुरुकटे कानोली 8199 विजयी.
चाळोबा विकास आघाडी अंजना रेडेकर पेद्रेवाडी 7717 पराभूत. सुधीर कुमार पाटील कानोली 7123 पराभूत. संजय पाटील भादवण 7243 पराभूत. अपक्ष आनंदा पाटील सरोळी 147 पराभूत. गट नंबर 5 हत्तिवडे मलिग्रे गट रवळनाथ विकास आघाडी विष्णुपंत केसरकर किने 8926 विजयी. अनिल फडके सुळे 8524 विजयी. संभाजी पाटील हत्तिवडे 8788 विजयी. चाळोबा विकास आघाडी सुनील शिंत्रे मेंढोली 7937 पराभूत. आनंदराव बुगडे मलिग्रे 7312 पराभूत. सुरेश सावंत कोळिंद्रे 7194 पराभूत. बिगर उत्पादक गट ब वर्ग रवळनाथ विकास आघाडी नामदेव नार्वेकर पोळगाव 1380 पराभूत. चाळोबा विकास आघाडी अशोक तरडेकर मलिग्रे 1384 विजयी. अनुसूचित जाती जमाती रवळनाथ विकास आघाडी हरिभाऊ कांबळे पेरणोली 10,356 विजयी. चाळोबा विकास आघाडी मलिक कुमार बुरुड आजरा 9015 पराभूत. इतर मागास रवळनाथ विकास आघाडी काशीनाथ तेली होन्याळी 9823 विजयी. चाळोबा विकास आघाडी जनार्दन टोपले आजरा 9446 पराभूत. महिला प्रतिनिधी रवळनाथ विकास आघाडी रचना होलम पोळगाव 9870, मनीषा देसाई वेळवट्टी 10,246 विजयी. चाळोबा विकास आघाडी सुनीता रेडेकर सरंबळवाडी 8908, संगीता माडभगत साळगाव 8441 पराभूत. भटक्या विमुक्त जाती संभाजी पाटील बिनविरोध.